अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. कलियुगात श्रीपाद वल्लभ अवतार हा श्री दत्तप्रभूंचा प्रथम अवतार होय. श्रीपाद वल्लभ शके तेराशे वीस कृष्ण लक्ष्मी सौभाग्यवती सुमिती महाराणी यांचे तृतीय संतान म्हणून ओळखले जात असायचे. श्रीपाद वल्लभांना श्रीधर राज शर्मा व रामराज शर्मा हे दोघे भाऊ आणि श्री विद्याधरी राधा आणि सुरेखा या तीन बहिणी होत्या. श्रीपाद प्रभूंचे चरित्र कोणीही कोठेही पठण केल्यास स्वतः श्रीपाद प्रभू तेथे सूक्ष्म रूपाने राहून ते श्रवण करतात. या संबंधीची एक कहाणी सांगतो, सावधान होऊन ऐक. श्रीपाद सात वर्षाचे झाले. त्यांचा वेदोक्त विधीने उपनयन संस्कार झाला. त्या काळात संपन्न गृहस्थाच्या घरी असे कार्यक्रम असले म्हणजे चोहीकडे अत्यंत आनंदाचे वातावरण असे. बापनायुरीच्या आनंदाला तर सीमा नव्हती. त्यांनी आपल्या जाती बांधवांना दत्तचरित्र ऐकण्यासाठी आमंत्रित केले होते. ते सर्वजण मोठ्या उत्सुकतेने दत्तचरित्र ऐकण्यास आले होते. दत्तासाठी चरित्र सांगण्यास सुरुवात केली. ते म्हणाले, पूर्वयुगात अनुसया आणि अत्री महर्षी या परमपावन दाम्पत्याला एका पुत्र पुत्ररत्नाची प्राप्ती झाली. त्याचेच नाव दत्तात्रेय असे ठेवले होते. तेच परमज्योती दत्तात्रय सध्या या कलियुगात श्रीपाद वल्लभ या रूपाने पीठिकापुरम येथे अवतरले. त्या महाप्रभूंचे आज उपनयन झाले. उपनयनानंतर दिव्य तेजस्वी असे आपले प्रभू अधिकच तेजपुंज दिसू लागले. अशा दीनक उदारक असणाऱ्या प्रभूंचे नित्य मांगल्य होऊ दे. हीच कथा ते सारखी सांगत होते आणि श्रोते तन्मय होऊन ऐकत होते. असे त्रेपन्न वेळा कथन झाले. दत्तदासांवर श्रीपाद प्रभूंची अमृत दृष्टी पडली. उपनयनानंतर श्रीपाद तेथे असलेल्या ब्राह्मणांना म्हणाले की ते लगेच मलदासरीच्या घरी जाणार आहेत. जाण्याचे कारण विचारले तेव्हा श्रीपाद म्हणाले, विशुद्ध अंतःकरण असलेला दत्तदास माझे चरित्र सांगत आहे. त्याने एकदा सांगितलेला कथाभाग एक अध्याय असे समजल्यास त्रेपन्न अध्याय पूर्ण झाले आहेत. माझ्या चरित्रातील त्रेपन्न अध्याय श्रद्धेने पूर्ण करणाऱ्याला देण्यासाठी असलेले सध्या फळीत लगेच त्याला द्यायचे आहे. श्रीपाद प्रभूंच्या भक्त वात्सल्याला जाती कुलाचा भेद नाही. श्रीपाद प्रभूंना दत्तदासांकडे जाण्यासाठी ब्राह्मणांनी अनुमती दिली नाही. तेव्हा श्रीपाद क्रोधवेशाने म्हणाले, तुम्ही कोणालाही पंचम म्हणून नीच जातीच्या लोकांना तुच्छतेने दाबून टाकीत आहात, परंतु त्यांच्यावर माझा कृपा कटाक्ष जास्त असल्याने येणाऱ्या शताब्दीमध्ये ते उन्नत स्थितीत राहतील आणि तुमचे ब्राह्मणत्व, तुमचे अधिकार त्यांची सेवकवृत्ती धारण करून धर्मभ्रष्ट कर्मभ्रष्ट होतील. माझे वचन म्हणजे काळ्या दगडावरील रेघ आहे. त्यातील एकाही अक्षरात बदल होणार नाही. तुम्हा ब्राह्मणमधील धर्मबद्ध होऊन दत्तभक्ती करीत आपले जीवन व्यतीत करतील त्यांची मी डोळ्यात तेल घालून रक्षा करीन. श्रीपादांच्या क्रोधवेशाला आई वडिलांनी शांत करण्याचा प्रयत्न केला. थोड्या वेळाने ते शांत झाले व त्यांनी मौन धारण केले. नेमके त्याच वेळी दत्तदासांच्या घरी श्रीपाद वल्लभांनी त्यांचा दिव्यमंगल स्वरूपात दर्शन दिले. त्यांनी प्रेमभराने सम समर्पण केलेली मधुर फळे स्वीकारली. त्यांनी दिलेले दूध प्रेमाने घेतले. त्यांनी आपल्या दिव्य हस्ताने सर्वांना मिठाईचा प्रसाद दिला आणि दत्तदासांच्या घरी असणाऱ्या प्रत्येकाला त्यांनी आशीर्वाद दिला. ते भावनेने संतुष्ट होतात. त्यांना कुल गोत्राशी भौतिकातील परिस्थितीशी संबंध नसतो. दत्तप्रसाद अंतकुलातील व्यक्तीने जरी आपणास दिला तरी त्याचा भक्तिभावाने स्वीकार करावा. त्यांच्याकडे दुर्लक्ष केले अथवा प्रसाद अस्वीकार केल्यास आपण कष्ट नसताना बळी पडतो. श्रीपादांची भक्तांना आश्वासने. माझ्या चरित्राचे पारायण होत असलेल्या प्रत्येक स्थळी मी सूक्ष्म रूपात असतो. मनो वा काय कर्मणा मला समर्पित असलेल्या साधकांचा मी डोळ्यात तेल घालून सांभाळ करतो. सतत माझे ध्यान करणाऱ्यांचे कर्म ते कितीही जन्मजन्मांतरींचे असले तरी मी ते भस्म करून टाकतो.
मी श्रीपाद वल्लभ आहे. माझ्या भक्तांच्या घरी महालक्ष्मी तिच्या संपूर्ण कलेने प्रकाशित असते. तुमचे अंतःकरण मी शब्दात सांगू शकतो. तुमच्या अंतःकरणाने मी व्यथित झालो आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.